नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की कलाने डिवोर्स दिल्यामुळे घरामध्ये खूप मोठा गोंधळ झाला. कारण ऑलरेडीच जी चिठ्ठी सोहमसाठी काजलने लिहिली होती त्या चिठ्ठीमुळे सर्व प्रेम प्रकरण या दोघांचं उघडकीला आलं आणि त्यामुळे घरामध्ये खूप मोठा राडा झाला. खूप मोठे प्रसंग असे आले की त्यामुळे कलाला स्वाभिमान जपत अद्वैतला घटस्फोट देणं भागच पडलं. आणि अशामध्येच तिच्या मनामध्ये गिल्ट असतं काजलच्या की मीच या सर्वांना दोषी आहे, माझ्या कलाताईचा संसार आज माझ्यामुळे उद्ध्वस्त होत आहे आणि मी जे केलं ते खरंच अगदी चुकीचं आहे. मी माझ्या स्वतःच्या आयुष्याबरोबर माझ्या कलाताईची देखील वाट लावलेली आहे आणि मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, असं ती म्हणत खूप मोठमोठ्याने रडत असते. कारण सिच्युएशनच तशी असते. तिच्या चिठ्ठीमुळे सरोजने ती चिठ्ठी सर्वांसमोर वाचून दाखवलेली असते की सोहम, माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, आत्तापर्यंत मी खूप ट्राय केला परंतु पॉसिबल झाला नाही, मला माहिती आहे आता खूप उशीर झालेला आहे, परंतु तू नवीन आयुष्यासाठी सुरुवात करत आहे तर माझ्याकडून तुझ्या येणाऱ्या नवीन आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि खाली लिहिलेलं असतं तुझीच काजल. ही चिठ्ठी जेव्हा सरोजने सगळ्यांसमोर वाचून दाखवलेली असते आणि कलावरती आरोप टाकलेले असतात, तू तुझ्या बहिणींना घरामध्ये प्लांट करत आहेस, तू आमच्यासोबत mind game play mind game खेळत आहेस, तू सर्वात मोठी खेळाडू आहेस, तू आमची फसवणूक वगैरे केली आहे, असं सर्व तिने बोलल्यानंतर कलाच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचलेली असते आणि कलाने आता निर्धार केलेला असतो की मी घटस्फोट देणार. घटस्फोट देऊन ती घरी आलेली असते आणि तिने जे केलं ते योग्यच असतं. इकडे अनामिका खूप आनंदी असते, परंतु काजल इकडे येऊन रडत असते. तिला बहिणीची काळजी असते आणि स्वतःच्या आयुष्याची देखील असते की मी हे काय करून बसले आहे. दिनकरराव देखील मुलीचा संसार मोडल्यामुळे रडत असतात. संगीताला देखील समजत नसतं नक्की काय सुरू आहे. माझ्या मुलींचा संसार आज माझ्या डोळ्यासमोर मोडलेला मी कसं पाहू शकते या दुःखी. आणि काजलच्या मनात तर ऑलरेडी गिल्ट असतं की मी हे काय करून बसले आहे, आयुष्यात मी खूप मोठी चूक केली आहे, असं गिल्ट तिच्या मनामध्ये असतं. परंतु संगीता म्हणते जाऊ दे, घडलेल्या गोष्टींकडे तू लक्ष देऊ नको, इथून पुढचं आपलं आ आयुष्यामध्ये व्यवस्थित वाग. आणि तिला समजावून देत समजावून सांगत असते, नको रडू बाळा, तू प्रेम केलं एवढंच तर केलं ना, परंतु चिठ्ठी लिहून जो काही हाहाकार चांदेकर फॅमिलीमध्ये माजला, ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळे सगळेजण नाराज असतात आणि कलाचा संसार मोडलेला असतो. त्यामुळे या गोष्टीमुळे काजल खूप मोठमोठ्याने रडत असते. ती स्वतःला सांभाळू शकत नसते, अक्षरशः खूप रडत असते. तिलाही खूप हर्ट झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी संगीता काजलला समजावते आणि म्हणते की बाळा नको रडू, मला माहिती आहे कोणत्या सिच्युएशनमधून तू त्यावेळी जात होती, तू जे लव्ह लेटर लिहिलं हे चुकलंच तुझं, मी तुला समजावून सांगत होते बाळा ते आपल्यासाठी योग्य घर नाही आहे, परंतु काय करणार, तू जस्ट तुझ्या फिलिंग्ज आहेत त्या कन्फेस करण्याचा प्रयत्न केला, असू दे, आता तू स्वतःला सांभाळ. आता सध्या आपलं एकच काम आहे की आपल्यासमोर जी कलाताईची अवस्था झालेली आहे तिला सांभाळणं आपलं सर्वात मोठं काम आहे, असं म्हणत समजावत ती प्रेमाने काजलला जवळ घेते आणि तिच्या डोळ्यात तिला अश्रू पुसत असते आणि स्वतः देखील रडत असते. दोघी एकमेकांना समजावल्यानंतर त्यांचं कलाकडे लक्ष जातं आणि म्हणतात की जा कलाताईला सांभाळ, तिला बोलव, ती काय करत आहे ते बघ. डोक्यावरून हात फिरवून मायेने तिने समजावलेलं असतं. यानंतर रडत रडतच काजल ताईच्या रूमकडे जाते, म्हणजे हिच्या रूमकडे जात असते ती, तर ती खाली पडलेली असते, चक्कर येऊन कला पडलेली असते, तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं आणि काजल इकडून हाका मारत असते, अगं ताई दार उघड ना, अगं ताई दार उघड ना. परंतु चक्कर आलेल्या कारणामुळे तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं आणि ती पडलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की सर्वांना समजतं कलाताई दार उघडत नाही, नक्कीच काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे.